दत्वाडीतील पूर परिस्थितीची माजी आमदार उल्हास पाटील यांनी केली पाहणी दत्वाडीतील संभाव्य पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी माजी आमदार उल्हास पाटील यांनी भेट देऊन नदीकाठच्या वस्तीतील घरांची पाहणी केली नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे सध्या संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्व नद्यांना महापुराचा विळका घातल्याचं चित्र पहावयास मिळत आहे यामुळे पुराच्या पाणी पात्रित वाढ होत चालली आहे तर काही गावामधील भागांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं त्या वस्तीतील नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली असून सतर्कतेचा इशाराही दिलाय अतिवृष्टी आणि मुसळधार पावसाचं धोमागळ घातलेला आहे त्याच्यामध्ये दूरदेवाने संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये अति मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे बऱ्यापैकी धरणं काही सत्तर टक्के ऐंशी टक्के नव्वद पंच्याण्णव आणि शंभरच्या आसपास काही धरणं भरलेले आहेत आज सकाळपासूनसुद्धा रांधाने धरणाचे चारही गेट खुले झाले त्यामुळं नागरिकांनी यानंतरच्या काळात सतर्क करण्याची गरज आहे खरं म्हणजे नदीकडल्या बाजूला आणि आर्थिक ठिकाणी पोस्टिव्ह असणाऱ्या लोकांनी पहिल्यांदा सुरक्षितपणानं आपली जनावरं आणि प्राप्तिक साहित्य घेऊन आता बाहेर पडण्याशिवाय पर्याय नाही तिथं पाणी येईल का तिथं पाणी येईल का त्या चर्चापेक्षा आपण जो पण रस्ते खुले आहेत तो पण पहिला सावधगिरीनं सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा खास करून शेतकरी मित्रांना माझी किती शिंदेची आहे सध्या अंदीकडच्या ज्या तारा आहेत दे या सगळ्या तारा पावसामुळे ओल्या झाल्यात काही ठिकाणी झाडं कोसळून तारा तुटण्याचा संभव आहे अशा वेळेला थोडंसं काळजीपूर्वक आपलं दैनंदिन जीवन आणि ते चारा पाणी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील तर आणि तरच निश्चितपणाने या संकटातून आपण निश्चितपणानं बाहेर पडतो आहे या नंतरच्या काळात सुद्धा प्रशासन ज्या ज्या सूचना देईल त्या त्या सूचनांचं सगळ्याच लोकांनी जागरूकतेनं काटेकोरपणानं पालन करावं एवढी कळकळीची कर, विनंती करतो महानकर न्यूजसाठी संजय सुतार दत्वाड ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा